माझ्या विश्वबंधू भगिनीनो, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सण खूपच मोठा आहे आणि आनंदालाही काही तोटा नाही. दीप या शब्दाचा अर्थच प्रकाश असा आहे आणि जीवनात प्रकाश असेल तर आनंदाला फार मोठी मजा येते आणि आनंदच तयार होतो. आणि या आनंदाची परमसीमा म्हणजे दीपावलीचा हा फार मोठा सण. जागतिक पातळीवर आणि भारतीय पातळीवर सर्व धर्मामध्ये सगळ्या अर्थानं आनंदाचा आणि दिव्याचा प्रकाशाचा सण म्हणून साजरा केला जातो. त्या अर्थानं दिवाळीचं आणि दीपावलीचं मूल्य मोठं आहे. आपल्याला थोडंसं दीपावलीच्या निमित्तानं जर त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगितली प्राचीन काळामध्ये, तर श्रीरामानं सीतेची सोडवणूक केली रावणाकडून चौदा वर्षाच्या वनवासातून आणि राम जेव्हा अयोध्याला आले त्यावेळी असंख्य लाखो दिव्याच्या पेटवलेल्या माळेच्या रांगेतून त्यांचं स्वागत फुलानं या ठिकाणी आयोजित केलं. म्हणून हा आनंदानं दीपावली सण मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. हे एक ऐतिहासिक पौराणिक प्राचीन कथेचा त्याला संदर्भ आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जैन मुनी महावीर यांनीही मोक्ष त्याच दिवशी घेतला म्हणून मोक्ष दिन म्हणूनही याला मूल्य आहे. त्याचबरोबर शीख धर्मामध्ये हा हर हरगोविंद सिंग यांनी तुरुंगातून त्यांची सुटका झाली म्हणून त्यांना त्या तुरुंगातून सुटका झालेल्या दिनाचा दिन म्हणूनही दीपावली शीख धर्मामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. अशा प्रकारे ऐतिहासिक पार्श्वभूमीतून ही दीपावली मी आपल्याला थोडासा सांगण्याचा प्रयत्न केला. हे दिवाळी सुरू झाली याची चाहूल लागली की प्राचीन काळापासून अगदी लहानपणापासून मी बघत आलो आहे की गल्ली गल्लीत, बोळात, ग्रामीण भागात आणि शहरात प्राचीन काळामधली दिवाळी आणि आधुनिक काळातली दिवाळी यात थोडासा बदल झालेला आहे. प्राचीन काळामध्ये घरं जुनी होती, रंगोरंगोटी करायची, सारवली जायची, रांगोळ्या घातलेल्या जायच्या, घरामध्ये फळाचे पदार्थ बनवणारा सुगंध वास गल्ली गल्लीतून दरवळायचा आणि अशा पद्धतीनं तो गल्लीतील ग्रामीण भागातला आनंद खेडोपाडी सर्व स्त्री पुरुष लहान मुलं आनंदाने घ्यायची. मुलांना फटाक्याचा आनंद मिळायचा, नवीन कपडे घालण्याचा आनंद मिळायचा आणि त्या अर्थानं ही दिवाळी दीपाची प्रकाशाची दिवाळी म्हणून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात एक दीड दोन महिना आधीच लोक त्याची तयारी करत राहायचे आणि उत्तम पद्धतीनं एकमेकाला फराळाचे पदार्थ द्यायचे, फराळा आमच्या घरी या म्हणायचे, एकमेकाला भेटायचे आणि अशा पद्धतीनं देवघेवीतून एक मानवतेचा संदेश देणारी ही दीपावली आहे असं आपल्याला वाटायचं. म्हणून या दीपावलीचे असे पाच सात दिवस येतात. वसुबारस गाय आणि वासरू याच्या पूजेनं याची सुरुवात होते या सणाची. गाय ही तेहतीस कोटी माता आहे. गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत.
अमृत हे दूध तिचं मिळतं, तिच्या तुपातून आणि दुधातून हे शरीर निरोगी राहतं. म्हणून वसुबारसाची पूजा त्या दिवशी सुरुवात करून निरोगी आरोग्याची दाई दिवाळी आणि शरीर निरोगी आरोग्य राहावं ही पहिली प्रार्थना ईश्वराकडे केली जाते. म्हणून गाईला आणि वासराला पूजलं जातं. त्यानिमित्तानं गाईला चारा दिला जातो. हा एक दिवस. त्याच्यानंतर येते धन्वंतरी पूजा. धन्वंतरी म्हणजे आयुर्वेद. आयुर्वेद हे निसर्गात असणाऱ्या सर्व झाडाझुडपांचा पाला पाचोळा आणि वनस्पती याच्यातून काही आयुर्वेदिक औषधं प्राचीन काळात तयार केली जात होती आणि त्याच्यावरच माणसं जगत होती, शरीराला असणाऱ्या अनेक व्याधीपासून मुक्त होत होती. म्हणून या धन्वंतरीची पूजा त्या अर्थानं महत्त्वाची मानलेली आहे. हे त्याचं वैज्ञानिक दृष्टिकोन आहे धन्वंतरी पूजेचा. आणि त्याचबरोबर एक त्याला आध्यात्मिक अधिष्ठानातनं एक धन्वंतरीच्या पूजेच्या निमित्तानं काही वस्तूही लोक खरेदी करतात, काही सोनं नाणं खरेदी करतात आणि दीपावलीच्या पूजेच्या निमित्तानं धन्वंतरीची पूजाही केली जाते. त्यात काही पुस्तकं पूजली जातात. धन्वंतरीमध्ये आयुर्वेदाची पुस्तकंही पूजली जातात, ग्रंथही पूजले जातात. प्राचीन ग्रंथ हे गुरु आहेत, ग्रंथ हेच गुरु आहेत. याच्यामुळं या धन्वंतरी पूजेलाही असं मोठं स्थान आहे. आणि त्याच्यानंतर येते ती येते नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीचा अर्थ काय? नरक चतुर्दशी एक प्राचीन काळामध्ये त्याला एक ऐतिहासिक मूल्य असं आहे की श्रीकृष्णाचा अवतार विष्णू, विष्णूचा अवतार श्रीकृष्ण, आणि श्रीकृष्णाने या ठिकाणी नरकासूर ह्या राक्षसाचा वध केला आणि पृथ्वीवरील मानव जातीला मुक्त केलं. आनंदानं जगण्याची, समाधानानं जगण्याची वृत्ती त्यामुळं माणसाच्यात निर्माण झाली. म्हणून नरक चतुर्दशी ही पहिला अभ्यंग स्नान उटणं लावून माणसं करतात आणि स्वच्छतेचं महत्त्वही या दृष्टीनं शरीराची स्वच्छता, घराची स्वच्छता, परिसराची स्वच्छता, रा रांगोळी घालून सुशोभित करणं आणि अंगाला उटणं लावून सुग सुसगंधी शरीराचा सुगंध घेणं, या सगळ्या गोष्टी पहिला अभ्यंग स्नान म्हणून नरक चतुर्थीच्या दिवशी नरकासुराचा वध श्रीकृष्णानं केला, त्याचा आनंद म्हणून पहाटेच्या वेळी स्नान सहाला करतात आणि फटाक्या उडवून आनंद व्यक्त करतात आणि दिवाळीचा दिवस हाही साजरा केला जातो. त्यानंतरचा येणारा दिवस म्हणजे धनाची पूजा केली जाते, संपत्तीची पूजा केली जाते. धन संपत्तीने पैसा नसेल तर जगणं अशक्य असतं आणि त्याचा आनंद मिळावा, घरामध्ये धनाचं, सोन्याचं, चांदीचं, पैशाचं अलोट भर भरभटून मिळावं या दृष्टीनं लक्ष्मी पूजन केलं जातं. ह्या लक्ष्मीची पूजन करत असताना लक्ष्मीच्या पूजनाच्या निमित्तानं घरात धनाची कमतरता होऊ नये आणि आनंद त्याच्यातून आपल्याला प्राप्त होण्यासाठी, जगणारा लागणाऱ्या सर्व गोष्टी उपलब्ध करून घेण्यासाठी या धनाची गरज आहे. म्हणून या लक्ष्मीला फार मोठं महत्त्व दिलेलं आहे आणि लक्ष्मीची पूजा ही त्या दिवशी केली जाते. नंतरचा दिवाळीचा दिवस येतो तो दीपावली पाडवा. दीपावली पाडवा हा पती पत्नीच्या स्नेहाचा, प्रेमाचा, संबंधाचा आणि प्रेम वाढवण्याचा, आत्मविश्वास एकमेकाचा वाढवण्याचा हा दिवस आहे. म्हणून पत्नी नवऱ्याला ओवाळते आणि त्याची भेट पतीकडून काही आनंदाची भेट सोन्याच्या पैशाच्या रूपाने घेते आणि पतीलाही ती शुभ आशीर्वाद देते, सौभाग्याचा अखंड. आणि अशा पद्धतीनं संसाराचा आधार असणारे पती पत्नी त्या कुटुंबात स्नेहानं वागावेत आणि निरोगी आरोग्यानं जगावेत ही त्याच्या मागची कल्पना असल्यामुळं हा पाडवा या अर्थानंही साजरा केला जातो. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाडव्याला काही नवीन पूजा केली जाते, नवीन उद्योग सुरू केले जातात, नवीन काही सहकारी संस्था निर्माण केल्या जातात. या दिवशी सुरू केलेली कुठलीही नवीन गोष्ट ही अखंड चालणारी असते, अशी एक श्रद्धा लोकांची असल्यामुळं या पाडव्याचं मूल्यही मोठं मानलं जातं. हाही दिवाळीचा पाडवा हाही दिवस या अर्थानं मोठा आहे. पाडवा हा साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त म्हणून जगात ओळखला जातो. त्या अर्थानं दिवाळीच्या पाडव्याचं मूल्य आहेच. त्यामुळं व्यापारी लोक सगळ्या प्रकारचे वही पूजनही त्या दिवशी करतात आणि वही पूजनानं आणि अशा पद्धतीनं हा पाडवा साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त असल्यामुळं संपूर्ण परमेश्वराची, गणपतीची, लक्ष्मीची, सरस्वतीची आपल्याला कृपा होऊ दे ही अपेक्षा करतात आणि श्रद्धेनं भक्तिभावानं देवाकडे आराधना करून संसारात आनंद प्राप्त व्हावा, अखंड दीप प्रकाशित होण्याची ही प्रार्थना असते. आणि मग त्याच्यानंतरचा दीपावलीतला शेवटचा दिवस म्हणा भाऊबीज. भाऊबीज ही बहीण भावांच्या मधलं अतूट नातं. हे स्नेह आणि संबंध आणि नातेसंबंध टिकले तर कुटुंब चांगलं चालतं आणि बहीण भावांच्या मधलं अतूट नातं जर चांगलं राहिलं तर संपूर्ण कुटुंबात आनंद राहतो. बहिणीच्या शुभ आशीर्वादात भावाचं फो फार मोठं कल्याण होतं, भावाला दीर्घायुष्य मिळतं, बहीण तसा आशीर्वाद देते. भाऊबीजीची भेट म्हणून भाऊ तिला साडी घेतो, काही पैसे देतो, सोनं देतो, काही त्याच्या पद्धतीनं काय आपल्याकडे असेल त्या पद्धतीनं फराळाचे पदार्थ या अर्थानं जाणं येणं करून नातेसंबंधही दृढ होतात आणि भाऊबीजेचा सण मोठ्या उत्साहानं साजरा करून ह्या दिवाळीची समाप्ती केली जाते. असा हा दीपावली हा मोठा सण आहे. त्या मोठ्या सणाचं मूल्य सगळ्या जगालाही माहीत आहे. मी काही वेगळं आपल्याला फार सांगण्याचा प्रयत्न केला नाही, पण एक त्यातनं आपल्याला समजून घेण्यासारखं आहे की जगातील काही जरी असलं तरी आपण सारे मानवजात एक आहोत. हाच प्रकाश सांगतो. प्रकाश हा कुठेही जातो, गरिबालाही देतो, अंधारात कुणालाही तो ठेवत नाही. तसं दीपावलीकडून आपण सगळ्या मानवजातीनं जगातला शिकूया, आपण सारे एक आहोत, एक राहूया आणि मानवतेची पूजा करूया, आनंद वृद्धिगत ठेवूया, जीवन आनंदी जगूया, आनंद घेऊया, आनंद वाटूया. दिवाळीच्या सगळ्या जगातल्या मानवजातीला एन बी शिंदे सर यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.